नमस्कार मी पंजाब द राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे ह्या सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोलीकडे येईल काही भागात त्याच्यानंतर त्याच्यानंतर तो परभणीकडे येईल तर बीड जिल्ह्यात काही जाईल जालनाकडं राहील बुलढाण्याकडे राहील इकडे जळगावकर देखील राहणार आहे पण राज्यात मात्र सध्यानं सहा तारखेपर्यंत असाच भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लागलेचा सांगायचं झालं तर दहा जुलैपर्यंत असाच वेगवेगळ्या वे भागात पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हे सर्वांनी लक्षात घ्यायचं जिकडे पडला तिकडेच पाऊस पडणार आहे ज्यांना सोडून दिला त्यांना सोडून देणार आहे म्हणून जशी शेतीची कामं करायची वेळ असेल तशी तुम्ही शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यात असा सध्या तरी सर्व दूरचं वातावरण नाही फक्त जास्त वरून राज्याची कृपा मात्र नागपूर वर्धा भंडारा यवतमाळ त्याच्यानंतर अमरावती अकोला बुलढाणा त्यानंतर जळगाव जळगाव त्याच्यानंतर इकडं धुळे नंदुरबार या भागाकडे जरा वरून गाजीची जास्त कर आहे सध्या तरी पाऊस दहा तारखेपर्यंत त्या पट्ट्यामध्येच पडणार आहे आणि त्याच्यानंतर थोडंफार ते पाऊस काय होईल हिंगोलीकडं नांदेडकडं नाही परभणीकडे परभणीकडं त्याच्यानंतर बीड जिल्हा काही भागात त्याच्यानंतर नगर जिल्ह्याच्या काही भागात त्याच्यानंतर इकडं संभाजीनगरकडं जालन्याकडं बुलढाण्याकडे असा पडणार आहे म्हणून हा लक्षात पण राज्यात तरी सध्या सर्व दूरचं वातावरण नाही फक्त तू विखुरलेल्या स्वरूपातच पाऊस पडणार आहे भाग बदलतच पडणार आहे सर्व दूरचा सध्या पाऊस नाही म्हणून यवभागानं जशी शेतीची कामे करायची असेल तर तुम्ही शेतीची कामे करू शकता त्याच्यानंतर राज्यात हे जे वारं चालू आहे हे काय होणार तुम्हाला सांगतो हे वारं कशामुळे चालू आहे तर काय झालं म्हणजे जे तीन कमी जाबाचे पट्टे आहेत म्हणजे तीन लो प्रेशर आहेत हे काय होईल की ते नागपूर नागपूरहून वर्धा वर्धाहून त्याच्यानंतर इकडून भंडारा भंडाराहून अमरावती लगेच बुलढाणा असं करत करत जळगाव हे एम पी राजस्थानकडे चालले तिकडे जास्त जात असल्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये हे पाऊस जास्त सरवून नाही पण दहा जुलैनंतर वातावरण बदल झालं तर त्याचा लगेच लगे एक मेसेज दिला जाईल धन्यवाद